महाराष्ट्रात मराठा आरक्षण मिळणार नाही या मागील खरे सूत्रधार जर कोणी असेल तर ते भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आहे, असा खळबळजनक आरोप वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं ही बाब खरी आहे, परंतु त्यांना हे आरक्षण द्यायचं नव्हतं. त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्राचे अधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांना न्यायालयात सरकारच्या वतीने युक्तिवाद करू नका असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे वकिलांनी न्यायालयात कोणताही युक्तिवाद केला नाही, तारखांना अनुपस्थित राहिले. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकलं नाही आणि मराठा आरक्षण गमावल्यानंतर त्याचं खापर महाविकास आघाडीवर, विशेषतः उद्धव ठाकरे यांच्यावर फोडलं, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे.